नमस्कार मंडळी, चला तर आज आपण मधल्या वेळेमध्ये खाण्यासाठी काहीतरी गोड करूया. तर काय होतं, लहानांपासून मोठ्यांपर्यंत असं मधल्या वेळेमध्ये काहीतरी गोड खाण्याची क्रेविंग होते. तर आपण काय करतो, चॉकलेट वगैरे खातो किंवा बाहेरचं असं काहीतरी गोड खातो. तर चला तर आज आपण घरीच पौष्टिक असे तुपातले रवा बेसनाचे लाडू करूयात. तर सुरुवातीला इथे मी दीड वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि सर्व साहित्याचं प्रमाण इथे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे तुम्ही पाहू शकता किंवा असं वरही देते. आणि आता हा रवा आपल्याला थोडासा कोरडा भाजून यामध्ये तूप टाकून आता छान भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, थोडासा असा कलर चेंज होतो आणि सुगंधही खूप छान येतो रवा भाजला की.
मीडियम गॅसवर आपल्याला दहा ते बारा मिनिटं लागतात रवा भाजण्यासाठी, जास्त वेळ लागत नाही. आणि रवा भाजेल तसा असा हलका होऊ लागतो आणि कलर पूर्ण असा चेंज होतो. तर हे पहा, आता हा रवा आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि याच कढईमध्ये दीड वाटी बेसन मी चाळून घेतलेलं आहे. आणि आता कढईमध्ये टाकून थोडंसं हलकंसं कोरडं भाजून घ्यायचं एक मिनिटभर आणि थोडं थोडं तूप टाकून आता बेसन आपल्याला छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. आणि बेसन भाजत असताना आपल्याला सतत मिक्स करत राहायचं आहे. बेसन खूप हलकं असतं, लगेच खाली चिटकू शकतं. आणि हे पहा, छान असं तूप मेल्ट होतं आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. बेसन पटकन भाजलं जातं आणि बेसन भाजलं की नाही कसं ओळखायचं, तर बेसन पीठही छान असं हलकं होऊ लागतं. हे पहा या पद्धतीने, आणि थोडासा हलकासा कलर चेंज होतो. तर आता हे बेसन पीठही आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. आणि याच कढईमध्ये आता दीड वाटी पाणी घेतलेलं आहे, ते पाणी टाकून घेऊयात. आणि एक वाटी साखर घेतलेली आहे, साखर आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि आता पाकाला छान अशी एक उकळी आल्यानंतर त्यामध्ये थोडंसं दूध टाकून घ्यायचं आहे. साखर विरघळल्यानंतरच आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध टाकल्यामुळं पाक छान असा स्वच्छ होतो. आणि हे पाक जसं उकळी येईल तसं वर असं पूर्णपणे कचरा आहे तो साखरेमधील पूर्ण निघून जातो आणि पाक आपला छान असा स्वच्छ तयार होतो. आणि आता आपण छान असा एक तारी पाक करून घेऊयात. तर पाच ते सात मिनिटात फुल गॅसवर आपला पाक तयार होतो. तर आता आपण चेक करून घेऊयात. तर हे पहा, या पद्धतीने असं थोडंसं थंड करून बोटावर घ्यायचं आणि असं चेक करायचं. छान असा एक तारी पाक आपला तयार झालेला आहे. आणि आता यामध्ये थोडासा मी येलो फूड कलर आणि एक चमचा वेलची पूड टाकून घेत आहे. आणि आता आपण भाजून घेतलेलं बेसन आणि रवा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि छान असं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. सुरुवातीला जर हा पाक पातळ वाटत असला तरी लगेचच थंड होतो. हे पहा, आणि आता थोडासा थंड झाल्यानंतर यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून घेत आहे. तर तुम्ही आवडीनुसार टाकू शकता किंवा प्लेन असं बांधून घेतले तरी चालतील. तर इथे मी थोडंसं काजू, बदाम आणि किशमिश घेतलेली आहे. मिक्स करून आता हे मिश्रण आपल्याला दोन ते तीन तास असंच थंड करून घ्यायचं आहे. मी कढईमध्येच मिश्रण थंड करून घेतलेलं आहे. कढई गरम असल्यामुळे मिश्रण थंड व्हायला थोडासा वेळ जास्त लागला. तुम्ही ताटामध्ये काढून थंड करून घेऊ शकता, पटकन थंड होतं. आणि आता याचे आपण लाडू बांधून घेऊया. तर वरून मी थोडंसं असं पिस्त्याचे काप लावून घेत आहे या पद्धतीने आणि लाडू दिसायला खूप छान दिसतो. हे पहा, आणि याच पद्धतीने आता आपण सर्व लाडू बांधून घेऊयात. अगदी आपले मऊसूत लाडू बनवून तयार होतात आणि संपेपर्यंत लाडू आपले छान असे मऊसूत राहतात, अजिबात कोरडे वगैरे पडत नाहीत. त्यासाठीच आपण इथे दीड वाटी पाणी घेतलेलं आहे. आणि याच पद्धतीने आता सर्व लाडू मी बांधून घेतलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता शेवटचं मिश्रणसुद्धा अजिबात कोरडं वगैरे बनलेलं नाही, अजिबात असं कडक वगैरे झालेलं नाही. तर सॉफ्ट लाडू आपले सर्व बनलेले आहेत आणि संपेपर्यंत आपलं लाडू व्यवस्थित असं जास्त जोर न देता आपण बांधून घेतलेले आहेत. तर या पद्धतीने सर्व लाडू मी असे बांधून घेतलेले आहेत. आणि आता तुम्हाला दावते जळूनही. तर तयार आहेत आपले तुपातले रवा बेसनाचे लाडू. अगदी लाडू संपेपर्यंत छान असे मऊसूत राहतात. तर या उन्हाळ्यामध्ये हे लाडू घरी तुम्ही नक्की बनवून पहा. लहानांपासून मोठ्यांपर्यंत खूप आवडीने खातात. तर मी बनवलेला आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी हेल्पफुल वाटला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा हो आणि तुमचा अनुभव माझ्याबरोबर नक्की शेअर करा. भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.